तुला सांगू ना तू एवढा शहाणा आला का रे तु आरामखोर हा तू तु शानपणा करतो का जास्त तुझा कोण मालक कोण आहे कोणाचं आहे ते कोण चालवत आहे ते नंबर वाटव त्याला फोन करायला मला नाही तो उद्या बंद करून टाकतो तुझं शोरूम एवढा शहाणा आहे का तू अरे हा तुला त्यांनी सांगितलं कोण तू मला विचारतो कोण बोलतो आम्ही तुझ्याकडे पाहतो उद्या माझला काय जास्त तू अमोल भाऊ विषय त्यांचा वेगळा आहे त्यांची सर्व्हिस अरे ए, एक आता तू काय आहे जे पाहतो मी आता त्या गाडीचं काय करत त्याचा नंबर पाठव मला त्याला फोन करायला हवं मला दहा मिनिटात त्याचा फोन आला पाहिजे मला तू एवढा शान आलाय का नाही तर तुझं ना बघतो मी तुझं कस तू इथं चालवतो मग एवढा माजलाय तू रे